करकंबगावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून वृक्षारोपण मोहीम हाती घेतली असून याच माध्यमातून आज वटसावित्री पौर्णिमेनिमित्तानं करकंबमधील सुहासिनींच्या जागर टीमच्या महिलांचे शुभ हस्ते वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करून वटसावित्री पौर्णिमा साजरी केली गेली. यावेळी वृषाली बोधे, आशा टकले, पूजा पिसे, रुपाली देशमुख, पूजा रणदिवे, उषा पिसे, निर्मला पिसे, सुनीता पिसे, धनश्री पिसे, आरती पिसे, रोहिणी वंजारी, राधा इदाते, ऋतुजा इदाते, शबरी इदाते, शैलजा मुकरे आदी करकंब गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच टीमच्या माध्यमातून करकंब गावच्या एंट्री पॉईंटवर जवळपास सातशे भारतीय जातींच्या वृक्षांचे यशस्वी वृक्षारोपण करून त्या वृक्षांचे लेकरागत संवर्धन करण्यासाठी करकंब गावच्या लेकीचे झाड अभियान टीमच्या वतीने सातत्याने प्रयत्न केले गेले आहेत. यासाठी करकंब गावच्या लेकींबरोबर आता सुनेंचं झाड, लेकाचं झाड, आईवडिलांचं झाड, आजी आजोबांचं झाड आणि आता महाराष्ट्रातील साधू संतांच्या झाडाबरोबर वाढदिवसाच्या निमित्तानं झाडं लावण्याची मोहीम हाती घेतली असून यालाही करकंबकरांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. अभियान यशस्वी होण्यासाठी लेकीच्या झाडाचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, हरिश्चंद्र वास्ते, गणेश पिसे, पांडुरंग काटवटे, प्रमोद रेडे, अक्षय नगरकर, देवीदास काटवटे, विश्वजित शिंदे, चेतन पुरवत, बापू खारे, सुधीर रणे, धोंडीराम भाजीभाकरे, संदीप काटवटे आदी परिश्रम घेत आहेत. पालखी येण्यापूर्वी करकंब गावात संतांच्या नावानंही वृक्षारोपण करण्यात येणार असून सर्व करकंबकर ग्रामस्थांनी सहभागी होण्याचं आवाहन करकंब गावच्या लेकीच्या झाड अभियान टीमच्या वतीनं करण्यात येत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.